नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी पुण्यातील ओरळी कांचन येथील सदुसष्ट जणांचा ग्रुप हा श्रीनगरमध्ये अडकला आहे यामध्ये महिला वृद्ध लहान मुले मोठ्या प्रमाणात आहेत सोशल मीडियावर त्यांनी एक व्हिडिओ शेअर केला आहे ज्यामध्ये काश्मीरची परिस्थिती अजूनही चिघळत चालली आहे काश्मीर पूर्णपणे बंद केला आहे आणि त्यांनी सरकारला विनंती केली आहे की के आमच्यासोबत लहान मुले वृद्ध महिला आहेत आम्हाला लवकरात लवकर पुण्यात आणण्याची सोय सरकारने करावी अशी विनंती त्यांनी यावेळी सरकारला केली आहे लोकसंधीसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा यांचा हा रिपोर्ट उर्वेकांचे येथील ज्योति ज्योती झुरुंगे यांचे मेलोडी ट्रॅव्हल्सतर्फे आमचा सदुसष्ट लोकांचा ग्रुप या काश्मीर टूरवर आलेला आहे तर रात्री जो पहलगाममध्ये हल्ला झाला आम्ही अगदी तिथून तीन चार किलोमीटरवरच होतो हल्ल्याचे कळताच आम्ही माघारी वळून रात्री अकरा वाजता इथं श्रीनगरमध्ये येऊन जिथे जागा उपलब्ध होईल तिथे राहिलेली आहे आमच्याबरोबर खूप लहान मुले आणि वैव्द्य महिला वगैरे आहेत तर एखादा परिस्थिती फुट खूप अवघड झालेली आहे पूर्ण काश्मीर बंद आहे आम्हाला पूर्ण येण्याची काहीच सोय नाही तरी माझी आपल्या परिसरातील आमदार श्री मावली कटके आपले खासदार आ, विमान वाहतूक मंत्री नंतर साहेब फडणवीस साहेब यांना विनंती आहे की आम्हा सर्वांना सुखरूप पुण्यापर्यंत पाठवून देण्याची सर्वांना विनंती आपले उपमुख्यमंत्री कर्यमंत्री पवार साहेब की आपण सगळे आपल्या दौंड शिरूर हायवेली येथीलच रहिवासी होता आम्ही तरी लवकरात लवकर आम्हाला इथून पुण्याला नेण्याची व्यवस्था करावी ही आपल्याला नम नम्र विनंती कालच आपले सिव्हिल सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर साहेब यांच्याशी चर्चा झाली आणि त्यांनी खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आणि त्यांच्या बोलण्यातून असं जाणवतं की ते लवकरात लवकर आम्हाला पुण्याला नेतील पण इथे वातावरण खूप गंभीर आहे लहान मुलं आहेत महिला आहेत सगळे घाबरत आहेत तात्काळ आम्हाला मदत व्हावी ही विनंती शा प्रशासनाला आणि दुसरी गोष्ट आपली भारतीय सेना झाली आपले नेते झाले आपलं प्रशासन झाले यांच्यावरती आमचा खूप विश्वास आहे आणि आम्ही दुसरं कोणतंही धाडस करणार नाही स्वतःहून बाहेर पडण्याचं या विश्वासामुळे आम्ही कुठलंही धाडस करत नाही आहोत आणि आम्हाला आपण मदत करावी ही विनंती